जालन्यात दुचाकी चोरी करणारे दोघे जेरबंद, सदर बाजार पोलिसांची कारवाई. पाच लाख वीस हजार रुपये किमतीच्या आठ दुचाकी जप्त. जालन्यात दुचाकी चोरी करणाऱ्या दोघांच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. जालन्याच्या सदर बाजार पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. या कारवाईत पाच लाख वीस हजार रुपये किमतीच्या आठ दुचाकी पोलिसांनी जप्त केल्या आहे. जालना शहरातील सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीत एक दुचाकी चोरीची घटना घडली होती. या प्रकरणी सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना सदर बाजार पोलिसांनी दुचाकी चोरी करणाऱ्या दोघांना अटक केली आहे. गीतेश उर्फ गीतू अमरसिंह राजपूत वय वर्ष बावीस आणि निलेश राजेश बनसोडे वय वर्ष एकवीस अशी अटक करण्यात आलेल्या दोघा आरोपींची नावे आहे. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्या ताब्यातून पाच लाख वीस हजार रुपये किमतीच्या आठ चोरीच्या दुचाकी पोलिसांनी जप्त केल्या आहे. या प्रकरणी अधिक तपास सदर बाजार पोलीस ठाणे करीत आहे.